प्रभू रामचंद्रांची Ayodhya काल लख्ख प्रकाशानं न्हाऊन निघाली. कारण शरयू नदीच्या तीरावर काल तब्बल तीन लाख दिव्यांची आकर्षक अशी लेझर शोची रोषणाई पाहायला मिळाली. या दिव्यांचा विक्रम वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आलाय. दिवाळीनिमित्त काल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अलाहाबाद मागोमाग आता फैजाबादचं सुद्धा नामकरण केलंय. फैजाबाद जिल्हा आता Ayodhya नावानं ओळखला जाईल. या सोहळ्याला दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष आणि त्यांच्या पत्नी या दोघांनी उपस्थिती लावली होती. दरम्यान यावेळी आदित्यनाथ यांनी श्रीरामाच्या नावाचं विमानतळ तर दशरथाच्या नावाचं मेडिकल कॉलेज उभारण्याची घोषणा केली आहे.
तर ही सुंदर दृश्य आहेत Ayodhya मधली. काल Ayodhya नगरी लाखो दिव्यांच्या प्रकाशानं उजळून गेली, नाहून निघाली. योगी आदित्यनाथ यांच्याकडून या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा दीपोत्सव तीन दिवस सुरू असेल. काल या दीपोत्सवाचा मुख्य दिवस होता.
तर याच सोहळ्याला दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष आणि त्यांच्या पत्नी या दोघांनी उपस्थिती लावली होती आणि यावेळी आदित्यनाथ यांनी श्रीरामाच्या नावाचं विमानतळ आणि दशरथाच्या नावाचं मेडिकल कॉलेज उभारण्याची घोषणा केली.